नमस्कार, कुठलं गाव आपलं?
हरवेरी.
हरवेरी, कर्नाटकमधनं आलाय तुम्ही?
हा, कर्नाटक.
कितीला घेतली जोडी?
2.15.
2.15ला घेतली. पहिल्या वेताची कालवड. दाताला कशी आहेत?
काय चालले 2-3 2-3.
दोन दातात कालवड. किती चालतील? दूध किती चालेल?
दूध आहे 25 पर्यंत.
25 पर्यंत चालेल. 2.15ला जोडा घेतला. जोरात. 2.15ला जोडी बघा. 1,30,000चं वासरू आहे बघा, सहा दात, कोल्हापूर साईडला गेलेला आहे. सांगोला गाय बाजार कसं आहे कमेंटमध्ये सांगा. कराडचा आहे तुम्ही. आज एकच वासरू घेतले. कसं आहे दादाला? चौसं झालेलं आहे बघा. आणि काय दरामध्ये घेतले? 1,11,000. किती दूध दिलं अपेक्षा? 10-11 चालेल घे. होय, जोरात. एकच घ्यायची होती आज. 1.11चं वासरू आहे बघा. आता पाडी तुम्ही बघितल्या, एकदम घोड्यासारखी हायटेड, लांबीला वगैरे जोरात. सांगोला गाय बाजार, पवार यांची दावण आहे बघा. सगळ्या टॉपच्या गाई आणि सगळ्या एक साईड गुलाल पडलेले आहेत बघा. काही 1.20ला, 1.15ला, 1.25च्या भावामध्ये आणि सगळ्या 25 प्लस चालणाऱ्या पहिल्या व्यताच्या कालवडी. कसा माल आहे बघा. आणि एका झटक्यात पूर्ण गायींचे व्यवहार झालेले आहेत. कोल्हापूर साईडच्या लोकांनी गाई घेतलेल्या आहेत. कशा आहेत कमेंटमध्ये सांगा. 2,90,000ला. ठेपा बघा, पायातला अंतर बघा आणि गाईची उंची, कोटा, अडर साईज. या 2.90ला जोडी, 2.5 लाखाला.